इथे सगळेजण बसले, पण सगळ्यांचं मन इथं आहे का? नाही ना. कुणाचं मन कुठं फिरत असेल? तरुणांच्या डोक्यात आणि मनात एकच विचार आहे. महाराज, तरुणांना एका लव नावाच्या रोगाने ग्रासले. सर्वांची माफी मागून मी बोलते तुम्हाला, तुमच्या बहिणीप्रमाणे आहे मी. आपल्याला वाटते आपलं कार्ट कॉलेजला जाते, पण ते काय करते आपल्याला माहिती आहे का हो? बापाच्याच 5 रुपयाच्या पैशावर तिला अंगठी द्यायची आणि कलर गेला की चव घालून घ्यायची. धंदे बंद करा दादांनो. आता तुमच्या सर्वांची माफी मागून बोलते मी. आपल्याला वाटतं हे कार्ट कॉलेजला जाते, पण त्या कॉलेजच्या गेटवर जाऊन तिला म्हणते, काय झालं, मी किती दिवस झालं तुझी वाट बघतोय, पण तू काय प्रपोज करतच नाहीस. ती लांबूनच चेहरा पाहते आणि याला म्हणते, चेहरा तुझा खास नाही, अंगावर तुझ्या मांस नाही, चेहरा तुझा खास नाही, अंगावर तुझ्या मांस नाही, प्रपोज तुला काय खास करू, उद्यापर्यंत तुझी काही आस नाही, उद्यापर्यंत तुझी काही आस नाही. आणि आपलं कार्ड तिला जाऊन म्हणते, मी तुझ्याशिवाय जगूच शकत नाही. मग तिचं एक ठरलेलं वाक्य असतंय, मी माझ्या आई वडिलांच्या शब्दाच्या समोर जाऊ शकत नाही. तेव्हा हे म्हणते, कोई बात नहीं, इस जन्म में ना सही तो अगले जन्म में तेरा बन जाऊंगा, मगर शादी तो तुझसे ही करूंगा. विचार कर, आपले पोरांचे एवढे विचार. अरे आपण कोणत्या कुळात जन्माला आलो याचा विचार करा. आणि तुम्ही काय बघता, तुम्हाला 15,000चा दंड. ती कुठून घेऊन येते काय माहिती, नोकिया 1100चा मोबाईल घेऊन येते, याला म्हणती मी तुला व्हॉट्सअप SMS करू शकत नाही. तेव्हा हे तिला नेतंय, एक पावभाजी चारतंय, एक कॅडबरी चालतंय, कॉफी शॉपला नेते, एक कॉफी, एका कॉफीमध्ये पोर भुलती. विचार करा. आणि मग ती नोकिया 1100चा मोबाईल घेऊन येते आणि त्याला म्हणते, मी तुला काही SMS करूच शकत नाही, माझ्याकडे काही व्हॉट्सअपचा मोबाईल नाही. आला आपलं कार्ट घरी येते आणि बापाला म्हणते, पप्पा माझा मोबाईल हरवला. तेव्हा बाप म्हणतो, थांब आता, नेमका दिवाळीचा हप्ता भरलाय, आता पुढचा हप्ता तुला घेऊन देतो. त्यावेळेस तो म्हणतो, नाही मला आताच पाहिजे. बाप व्याजाने पैसे काढतो आणि याला मोबाईल घेऊन देतो. आणि जनावर एवढं हुशार असते, जुना मोबाईल तिला देतो आणि आपण नवा वापरतो. ही तरुणांची अवस्था आहे महाराज, आजकालची रिॲलिटी आहे ही. महाराज, आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांनी बाया नाचवल्या नाही हो, बाया वाचवल्या. ज्याला स्त्री सखी म्हणून कळाली तो राधेचा श्याम झाला, ज्याला स्त्री बहीण म्हणून कळाली तो मुक्ताईचा ज्ञानोबा झाला, ज्याला स्त्री पत्नी म्हणून कळाली तो सीतेचा राम झाला, आणि ज्याला स्त्री आई म्हणून कळाली तो माझ्या जिजाऊंचा शिवबाच झाला, तो माझ्या जिजाऊंचा शिवबा झाला.
माझ्या राजाने प्रत्येक स्त्रीमध्ये आई बघितली हो. आज तरुणांना हे मोबाईलचं व्यसन लागले. या मोबाईलमुळे इतके तरुण झालेत की काही काहींनी आपल्या वडिलांचे सुद्धा गळे कापलेत. ही पबजी यासारखे गेम आले आणि त्याच्यामुळे तरुण बिघडायला लागलेत. आपल्या राजाच्या काळात तसं नव्हतं हो. बुरक्यामध्ये आलेल्या स्त्रीला सुद्धा राजाने म्हणलं, अशीच असते, अशीच असते आमची माता सुंदर रूपवती, आम्ही झालो असतो असेच वदले छत्रपती, वदले छत्रपती. बुरक्यामध्ये आलेल्या स्त्रीला सुद्धा राजाने आईचा दर्जा दिला. वामनराव तिचं वर्णन करताना म्हणतात, काळ्या राती तळपत होत तिच्या रूपाचं ऊन, काळ्या राती तळपत होत तिच्या रूपाचं ऊन, अशीच देखणी होती एका मुसलमानाची सुन, अशीच देखणी होती एका मुसलमानाची सुन. त्या तरुणीला आई म्हणाला, त्या तरुणीला आई म्हणाला राजा तो शिलवान, राजा तो शिलवान, म्हणून आनंदाने नांदत होते हिंदू मुसलमान, म्हणून आनंदाने
नांदत होते हिंदू मुसलमान, आनंदाने नांदत होते हिंदू मुसलमान, आनंदाने नांदत होते हिंदू मुसलमान.
शिवरायांनी एका परस्त्रीला सुद्धा आईचा दर्जा दिला. विचार करा. आणि आपण काय करतोय? आपल्या पोरांना, शेतकऱ्याच्या पोरांना बायका भेटत नाहीत. कशामुळं? आपली तरुण पिढी शिकत नाहीये, व्यसनाधीन होते. अहो, आपल्याला वाटतं आपल्या मुलाचं जर आपण लग्न केलं, तो दारू पितोय, त्याचं लग्न केलं तर तो सुधरेल, पण तो नाही सुधरणार. त्याला अगोदर सांगा तुझं व्यसन सोड आणि मग मी तुला लग्न करून देणार. आपण त्याचं लग्न करून देतो आणि लग्न झालं तो जास्तच बिघडतो. एक मुलगी त्याच्यासाठी तिच्या आई वडील सोडून इथे येते आणि हा तिचं आयुष्य नरकरूपी करून टाकतो. विठ्ठल विठ्ठल. मला सांगा, जी मुलगी स्वतःच्या घरी कधी स्वयंपाक सुद्धा करत नव्हती तिला इथे येऊन तुमच्या इथे सगळंच करावं लागते. बरं मला सांगा, तुम्ही शांत बस, तुम्ही बोलायचं नाही. तरुण मंडळी, तुम्ही तुमच्या सासरवाडीला किती दिवस राहता? किती दिवस राहता? जाता का नाही कधी? किती दिवस राहता? 2 दिवस, 3 दिवस याच्यावर राहता का? आणि तुम्ही किती दिवस राहता का माता माऊल्या? तुमचं आयुष्य अर्ध इकडे जातं, बरोबर ना?
जी मुलगी घरी काहीच करत नव्हती, तिला ताप आलेला असू द्या, डोकं दुखू द्या, काहीही होऊ द्या, आणि तुम्हीच येऊन म्हणू द्या मला भूक लागली, ती सगळं दुखणं बाजूला सारते आणि तुम्हाला काहीतरी खायला करून देते. आणि तुम्ही तिच्यासाठी साधं व्यसन सोडू शकत नाही. एका मुलीचं आयुष्य आपण नरक रूपी बनवून टाकतो. त्यामुळं सगळ्या आईवडिलांना माझी एकच विनंती आहे की आपल्या मुलांना चांगले संस्कार द्या. अहो आज 8वी 9वीचं पोरगं गुटखा तंबाखू खाते, विचार करा काय तरुणांची अवस्था झाली आहे. आपल्या राजांनी कधी असं होऊ दिलं का हो? ज्या राजाच्या महाराष्ट्रामध्ये आपण जन्माला आलं त्या राजाच्या असं चालेल का? त्या राजाचं नाव आजही या महाराष्ट्राच्या मातीवर गाजते. कशामुळं? वा. छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर संभाजी महाराज की, गणपती भूपती प्रजापती सुवर्ण रक्त श्रीपती अष्टावधान जागृत अष्टप्रधान मंडित न्यायालंकार धृष्टित शस्त्रास्त्र शस्त्र पारंगत राजनीती धुरंधर प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर राजाधिराज महाराज श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर संभाजी महाराज की, राष्ट्रमाता जिजाऊबाई साहेब की, हर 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 हर. सर्वांनी स्वतःसाठी एकदा टाळ्या वाजवा. एवढ्या पवित्र कुळामध्ये आपण जन्माला आलोय, त्यामुळे तरुणांनीही चांगल्या व्यसनाकडे जा. चांगल्या आपली तरुण पिढी कधीच कीर्तनाला येत नाही. येते गाव आपली तरुण पिढी कीर्तनाला काय येत नाही? कारण त्यांना हे परमार्थाचं वेडच नाही ना. त्यासाठी आई वडिलांना तसे संस्कार द्यावे लागतात. सर्वांना माझं एक सांगणं आहे की आपल्या मुलांना संस्कार द्या आणि सर्वांनी कीर्तनाला येत जा. कीर्तनाला आल्यानं काय वाईट होत नाही हो. नामस्मरण केलं आणि चांगलंच होते, कारण शेवटी जर देवाचं नाव येत असेल तोंडात तर काय हरकत आहे नामस्मरण केल्याने. आपल्याला बाई त्याला काय पैसा लागतोय का? तुम्ही चपात्या करीत करीत भाकरी करीत करीत करा ना. काही काही बाया कशा करतात, मेला मुडदा दारू पिऊन आलाय घरी, माझ्या भावाला येऊ दे, याला उत्ताना पत्तानाच करते.
हरी बोला गीता हरी बोला गीता, हरी बोला गीता हरी बोला गीता हरी बोला गीता, हरी बोला गीता हरी बोला गीता. दळिता कांडिता हरी बोला, दळिता कांडिता हरी बोला, हरी बोला गीता हरी बोला गीता हरी बोला.
कोणतंही कार्य करताना हरी बोललं पाहिजे माणसं. भांडण करताना सुद्धा हरी बोला ना. तुम्ही त्याला भांडताना हरी बोला, हरी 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 विठ्ठल म्हणले तरीही त्याचं पुण्य तुम्हाला तुमच्या पदरात पडणार आहे. देवाने आपल्याला हात पाय दिला, हात कशासाठी दिले तो?
दिले हात पाय मुख बोलाया दिले हात पाय मुख बोलाया.
कोणतंही कार्य करताना हरी बोललं पाहिजे माणसं. भांडण करताना सुद्धा हरी बोला ना. तुम्ही त्याला भांडताना हरी बोला, हरी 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 विठ्ठल म्हणले तरीही त्याचं पुण्य तुम्हाला तुमच्या पदरात पडणार आहे. देवाने आपल्याला हात पाय दिला, हात कशासाठी दिले तो?
दिले हात पाय कान, मुख बोलाया वचन, जेणे तू जोडसी नारायण, जीवपण भव.
दिले हात पाय इंद्रिय. आपल्याला हात कशासाठी दिले तो? दान करण्यासाठी ना? करतो का आपण दान? हात दान करण्यासाठी, पाय कशासाठी? पाय कशासाठी? शेताला जाण्यासाठी,
तीर्थयात्रा.
वा, तीर्थयात्रेला जाण्यासाठी आपल्याला पाय दिले. मुख कशासाठी दिले? भांडण करण्यासाठी, बरोबर ना? हिच्या तिच्या इकडं तिकडं चुगल्या करण्यासाठी, बरोबर ना? बरोबर का नाही? कशासाठी? देवाचे नामस्मरण करण्यासाठी हे मुख दिले आपल्या. विठ्ठल विठ्ठल. आपण करत नाहीत, पण देवाचे नामस्मरण आपण सर्वांनी केलं. ज्यांना ज्यांना हात आहेत त्या सर्वांनी हात वर घ्या, ज्यांना ज्यांना आहेत त्यांना. तुम्हाला तुमच्या बायकोची शपथ आहे, तुम्हाला तुमच्या नवऱ्याची शपथ आहे. तुम्ही घ्या, यायचं काय नाही, तुम्हाला भेटन झालं. वारकरी संप्रदायाच्या नियमाप्रमाणे आपण भजन करूया. विठोबा
रखुमाई जय जय विठोबा रखुमाई.
भजन करा टाळी ना.
विठोबा रखुमाई हरी विठोबा रखुमाई विठोबा रखुमाई विठोबा रखुमाई जय विठोबा रखुमाई हरी विठोबा रखुमाई हरी हरी विठोबा रखुमाई जय जय विठोबा रखुमाई.